प्रशालेचे आदरणीय मुख्याध्यापक, सर्व शिक्षक वृंद, शाबूत डोक्याच्या सळसळत्या रक्ताच्या माझ्या लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, माझा खजिना रिता झाला तरी चालेल, माझा खजिना रिता झाला तरी चालेल, पण माणसाला माणसापासून तोडणारी ही प्रथा नष्ट करण्यासाठी मी प्रयत्न करणार असे सांगणारे लोकशाहीचे प्रवर्तक, मल्लांचा पोशिंदा, कलाकारांचा आश्रयदाता, परिभा परिघाच्या बाहेर असणाऱ्या समाजाचा मोठा कार्यकर्ता, लोकराजा राजश्री छत्रपती शाहू महाराज यांना माझ्याकडून ही शब्द सुमनांजली. छत्रपती शाहू महाराजांचं कर्तव्य खूप मोठं आहे. त्यांनी शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, शिक्षण विभाग, क्रीडा, सिंचन, कृषी अशा प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली अमिट छाप निर्माण केली. त्या प्रत्येक क्षेत्राला वेळेअभावी आता स्पर्श करणं थोडंसं अवघड आहे, म्हणून मी काही मोजके प्रसंग तुमच्यासमोर उभं करण्याचा इथे प्रयत्न करणार आहे. बहुजनांसाठी आरक्षण देणारा पहिला राजा, जेव्हा त्यांनी शपथ ग्रहण केली विसाव्या वर्षी, तेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांची जी हुजूर कचेरी आणि कारकून कचेरी होती त्याच्यामध्ये शाहू महाराज सांगतात की तिथं नव्वद माणसं काम करत होती. त्या नव्वद माणसापैकी एकोणनव्वद माणसं कोण होती तर मराठा, ब्राह्मण, शेणवी, पारशी आणि उरलेला एकच माणूस बहुजनांचा होता. तोही का तर त्याच्याकडं साफसफाईचं, ती कचेरी साफ करण्याचं, स्वच्छ ठेवण्याचं काम होतं. जेव्हा परिस्थिती बघितली तेव्हा शाहू महाराजांच्या लक्षात आलं की शिक्षण नाही म्हणून नोकरी नाही आणि नोकरी नाही म्हणून आयुष्याचा पुढला कोणताही विकास नाही. आणि या दृष्टचक्रातून जर बाहेर यायचं असेल तर काहीतरी वेगळा विचार करायची गरज होती. आणि हा वेगळा विचार करायची सुरुवात शाहू महाराजांनी विसा विसाव्या वर्षी जेव्हा त्यांनी अधिकार ग्रहण केला तेव्हा केली. राणी लक्ष्मी साहेब त्यांना म्हणतात की अख्खा महाराष्ट्र बघितलं तुम्ही हिंडून, करवीर संस्थान बघितलं का ज्याचे तुम्ही राजे झालात? नाही तर गाव पाहिलं हिंडून आणि घर राहिला धुंडून अशी अवस्था व्हायची. महाराज म्हटले बरोबर आहे की, मला आता बघितलं पाहिजे करवीर संस्थान. कुठेतरी रायबागच्या जवळ ब्रिटिशांनी काढलेली व्हर्नाक्युलर फायनान्स पर्यंतची एक शाळा होती. महाराज म्हटले चला बघू तरी ब्रिटिशांनी काढलेली शाळा कशी आहे ती. महाराज गेले तर एका माळ्यावर दोन खोल्यांची शाळा, समोर मोठं असं मैदान आणि त्याच्यावर काही दानकट मुलं काहीतरी खेळताय जोरदार. पण चार पाच मुलं अशी सावलीला अंग चोरून उभी होती. महाराज त्यांच्याजवळ गेले आणि विचारलं, काय रे पोरांनो, तुम्हाला नाही खेळायचं का?
आम्हाला कोण खेळायला घेते म्हणे, ही मोठ्या घरची मुलं शिवाशिव होते ना, आम्हाला नाही घेत म्हणे खेळायला. मग तुम्ही शाळेत येता का? हो म्हणे, आम्ही शाळेत येतो. मग बसता कुठं? बसायला आम्ही तर बाहेरच, आम्हाला कुठे मास्तर आतमध्ये घेतात? मग सगळं बाहेरूनच. त्यातही चुकून एखादा प्रश्न विचारला आणि तो चुकला तर मास्तर खूप फेकून मारतात, खूप म्हणजे छडी. आणि तीही अंगाला चुकून स्पर्श झाला तर ती सुद्धा म्हणे परत घेत नाही, ती पण मास्तरांना पुन्हा नवीन आणून द्यावी लागते. असं चाललंय म्हणे सगळं. मग महाराज म्हटले, शाळा बंद आहे का आज? नाही छे, शाळा कसली बंद, शाळा सुरू आहे की म्हणे. आणि मग मास्तर मास्तर होय, मास्तर गेलेत पाटल्याच्या वाड्यावर शेंगा काढायला. चांगली चालली म्हणे शाळा. महाराज बोलताय तोपर्यंत तिकडून आता शाळा सुटायची वेळ झालेली, महाराज तिकडून मास्तर तिकडून आलेले चार वाजेपर्यंत. त्यांना कुठं माहिती आता हे शाहू महाराज आहे. शाहू महाराज महाराज होते, पण त्यावेळेस ते तेव्हा काही फ्लेक्स लागलेले नव्हते, काही व्हॉट्सअप नव्हतं, बॅनर नव्हतं, त्यामुळे लोकांना माहित नव्हतं जे आता दत्तक होऊन आलेत ते महाराज दिसतात कसे. मग मास्तर म्हटले, काय हो पाहुणं? म्हणे मास्तर शाळा ही काय म्हणे चालूच आहे. चालू आहे पण तुम्ही? मी वय मी पाटल्याच्या वाड्यावर गेलतो शेंगा काढायला, हे काय मला पण दिल्यात ना पिशवीभर शेंगा. म्हणे चांगली चालली शाळा. म्हण मास्तर ही पोरं का बाहेर बसताय? ही वय ही खालच्या जातीतली आहे ना, यांना आतमध्ये बसता येत नाही, यांना बाहेरच बसावं लागतं. मास्तर बोलताय कुठं, तर महाराजांनी त्यातलं एक छोटं पोरगं कडीवर उचलून घेतलं आणि अंगठ्याने त्याच्या कपाळावरची धूळ झटकायला सुरुवात केली. मास्तरला काही कळेनाच काय चाललंय. मास्तर म्हटले, काय करताय पाहुणं? काय नाही, बघतोय कुठे कपाळावर जातीचा शिक्का आहे का. मास्तर म्हणायला लागले, काय पाहुणं, चांगली शहरातली आलेली शिकली सवरलेली माणसं दिसताय तुम्ही, असं कुठं असतंय का जातीचा शिक्का? ते कुठं जन्माला आलंय त्याच्यावरूनच कळतंय की. महाराजांनी त्या मुलाला खाली ठेवलं आणि चिडून म्हटले, ज्या देवाने जन्माला घातलं त्यांनी नाही शिक्का दिला आणि तो जातीचा शिक्का देणारा तू कोण? उद्यापासून ही मुलं शाळेत बसायला पाहिजे. मास्तर म्हटले, हा मोठे आले तुम्ही शिकून शहरातनं, असं कुठे चालतंय का गावात? गावातली लोक मला मास्तरकीवरनं हुसकून देतील की गावात चालत नाही म्हणे असं. तोपर्यंत महाराजांबरोबर चार पाच माणसं जी होती आलेली ती मागच उभी होती. नंतर त्यातला एक पुढे आला आणि म्हटला, काय मास्तर कळतंय का तुम्हाला तुम्ही कुणासोबत बोलताय ते? मास्तर म्हणे, कोण? महाराज आहेत. अरे बाबू, महाराज बोलताय हो? ठीक आहे म्हणे, बसवतो की मी यांना, उद्यापासून बसतीन वर्गात. परंतु महाराजांची एक गोष्ट लक्षात आली की अशी धाक दपटशाही टाकून माणसं एक होत नाही, त्यासाठी शिक्षणाचा कायदा करायला पाहिजे. आणि हा शिक्षणाचा कायदा करण्याचा घाट महाराजांनी विठ्ठल रामजी शिंदे यांच्या बरोबर घातला. पुण्यातील शनिवार वा शनिवार वाड्यासमोर पहिली सभा घेऊन ब्रिटिशांना सांगितलं की बहुजनांपासून सगळ्यांसाठी प्राथमिक शिक्षण सक्तीचं करा. दुर्दैवाची त्यातला गोष्ट किंवा तो भाग असा की दुसऱ्या दिवशी तिथं सभा झाली आणि सांगितलं बहुजनाचे जेवढे शिकतात तेवढे बास आहेत की बाकीच्यांना काय शिकायची गरज आहे. मग शाहू महाराजांची मागणी म्हणे मान्य करू नका, त्यांचा ठराव मान्य करू नका. आणि ही गोष्ट सांगणारे होते लोकमान्य टिळक. ब्रिटिशांनी ब्रिटिश विचार करत बसले, टिळकांनी विरोध केलाय. मग तो प्रस्ताव तसाच बारगळला. परंतु शाहू महाराज म्हटले नाही, मी प्राथमिक शिक्षण सक्तीचं करणार म्हणजे करणार. आणि त्यांनी आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं. नुसतं सक्तीचंच केलं नाही तर माणसं नेमली, म्हणे चला उचलून आणा, चुकून पोरीला कामाला झुपलंय, शेतात नेलाय मुलाला, उचलून आणा आणि शाळेत घाला, कसं आणत नाही तेच बघतो. महाराजांची एक गोष्ट लक्षात आली होती की असं एकत्रीकरण शक्य नाही, जोपर्यंत शिक्षण होत नाही तोपर्यंत ही मुलं एकत्र होत नाही. बघा, पूर्वीच्या काळी जेव्हा राजे राजवाडे होते तेव्हा दरबार भरायचे आणि लोकांचे प्रश्न सोडवले जायचे, परंतु महाराजांच्या वेळेस दोन तीन वेळेसच फक्त दरबार भरले होते. मग महाराज प्रश्न सोडवायचे कसे लोकांचे? तर बघा, त्यांनी एक गाडा तयार केला होता लांब लचक, आणि त्याच्या ज्या धावा आहे गुजरातमधील लोकांकडून बनवून घेतल्या होत्या, आणि त्याच्यावर समोर एक बाकडं, मागे चार बाकडे ठेवली. समोर जो रथ चा-, तो चालवणारा गाडा तो बसायचा, महाराज बसायचे मागे, सगळं मंत्रिमंडळ बसायचं. आणि पूर्वी रस्ते चांगले नव्हते तर तो गाडा जेव्हा रस्त्याने जायचा तेव्हा खडखड खडखड आवाज यायचा, म्हणून लोक त्याला म्हणायचे खडकडा. इतर इतर राजांचे घोड्याचे रथ आमच्या राजाचा खडखडा म्हणायचे, त्याला नावच पडलं खडखडा. अजूनही कोल्हापूर संस्थांमध्ये तो गाडा, तो खडखडा आहे. अशीच करवीर संस्थानात महाराज फिरत असायचे, मागे सगळं मंत्रिमंडळ, समोर महाराज बसलेत. एखादी आजी यायची म्हातारी बाई आणि आवाज यायची, थांब बाबा थांब, खडखडा थांबव. महाराज म्हणायची, काय ग म्हातारे? म्हणे बघ माझा कुंकू तर आधीच पुसलंय, आता हातातोंडाशी आलेला माझा पोरगाही गेलाय, चार वेळा तुझ्या कचेरीत जाऊन आले, हा जमिनीचा कागद माझ्या नाव होईल का? महाराज म्हणायचे दे इकडं. तो कागद महाराज त्या मागे मंत्रिमंडळाकडे म्हणायचे, कुणाकडे रे हे काम, त्यांच्याकडे दिलं जायचं. आणि पुन्हा जेव्हा तीन चार महिन्यांनी महाराज तिथून जायचे तेव्हा महाराजांना आठवायचं की इथेच ती म्हातारी बसली भेटली होती ना रे, झालं का तिचं काम? तर मंत्रिमंडळातून तो माणूस म्हणायचा, हो महाराज, हा तिचा कागद, तिला बोलवलं जायचं आणि दिलं जायचं. बघा आता म्हणतात शासन आपल्या दारी, खरं तर शासन आपल्या दारी होतं शंभर वर्षापूर्वी शाहू महाराजांच्या काळात. असाच खडखडा निघालेला असायचा परतीच्या वाटेने करवीर संस्थानाकडे, आणि एखादी आजी रस्त्यामध्ये मोठ्या शेणाचा ढिगारा घेऊन चाललेली असायची शेण, आणि महाराज रिटर्न चाललेले असायचे. तेवढ्यात ते म्हणायचे, काय काकी आहे, कुठे चालली? काय नाही बाबा, सून आणि लेक पाटलाकडे वेट बिगारे. आठ दिवस झाले एक दमडी नाही दिली त्यांनी. घरात कची बची ना नातवंड आहे, आजी आहे ना मी, दुधावरची साय असते. आता ही शेणाच्या शेण्या तयार केल्यात, पुढच्या गावात बाजारात जाते, त्या विकते, ते दोन पैसे येतील, सातूचं पीठ घेते, त्याच्यात पाणी टाकते आणि दूध म्हणून घेईल माझ्या नातवंडांना. महाराज म्हणायचे, अगं के सूर्य बुडायला आलाय की तू जातपर्यंत सायंकाळ व्हायची, मग काय करशील? मग काय करणार बाबा, थांबून घेईल. सकाळी बाजार उघडला, शेण्या विकेन, दोन पैसे घेईल आणि मगच घरी जाईल. सुकलेली तोंड तर नाही बघवायची ना माझ्या नातवंडांची. महाराज म्हणायचे, राहू दे गा के, त्या शेण्या दे मला, कितीच्या झाल्या? ती म्हणायची दोन पैसे टाक म्हणे माग. ती मंत्रिमंडळ सगळे बसलेलं, त्यातच ते पडायचं. शेण्या कसं तरी नाक, शेण्या म्हणजे गौऱ्या, आपले नाक बंद करून ते बसायचे नाकाला हात लावून. आता काय करणार, महाराजांनीच ते विकत घेतल्यात तर. महाराज म्हणायचे किती पैसे झाले? ती म्हणायची दोन पैसे. महाराज मुद्दाम खिशातून पंधरा रुपये काढायचे म्हणायचे हे घे. ती म्हणायची आजीबाई, ती म्हणायची अरे एवढे सुट्टे नाहीयेत माझ्याकडं, दोन पैसे असेल तर दे, नाही तर माझ्या माझ्या शेण्या परत घेते. महाराज म्हणायचे राहू दे गाके, नंतर सुट्टे आले की दे, नाहीतर उरलेल्याच्या शेण्या कधीतरी मला परत दे. ती म्हणायची हा आलाय मोठा राजा शहाणा, तुला भरोसा की मला भरोसा, उद्याला आपल्यातलं कोण जिथं राहतं ते, मला दोन पैसे देत नसेल तर माझ्या माझ्या शेण्या घेते परत. मग महाराज म्हणायचे राहू दे, खिशामध्ये तो करणं पंधरा रुपये रिटर्न घ्यायचे आणि ते दोन पैसे म्हातारीला द्यायचे आणि ती त्याला आशीर्वाद देत माझ्या राजा म्हणत निघून जायची. पुन्हा सगळं झालं की मंत्रिमंडळात ते बघून महाराज म्हणायचे आहे का तुमच्यातला हिच्या इतका प्रामाणिक? बघ अजूनही काही प्रसंग आहे, पण मी उन्हामुळे कधीतरी तुम्हाला एक्सप्लेन करील. खूप चार पाच प्रसंग यातले माझे राहून गेले. तर हे असा नवा विचार देणारे, महाराष्ट्र निर्माण करणारे, महाराष्ट्राचे निर्माते जर कोणी असतील तर ते आहेत शाहू फुले आंबेडकर. त्यासाठी आम्हाला इतिहास समजून घ्यावा लागेल, तो वाचावा लागेल, त्याच्यासाठी वाचन करावं लागेल. मी तुमच्यासमोर हा कधी कधी एक पाती प्रयोग गीत वगैरे असं सादर करून इतिहास मांडत असते, कारण का जिस शहर में बारिश न हो उसकी फसलें खराब होती है, और जिस समाज को इतिहास पता न हो उनकी नस्लें खराब होती है. म्हणून आम्हाला समजून घ्यावं लागेल, वाचावं लागेल. वाईटाला वाईट आणि चांगल्याला चांगलं म्हणण्याची हिंमतही पाहिजे. ज्याला वाईटातलं वाईट आणि चांगल्यातलं चांगलं समजलं त्याला छत्रपती शाहू महाराज समजले. शाहू महाराजांनी ते करून ठेवलंय जे आपल्या शेकडो पिढ्यांसाठी निर्माण केलंय, त्याला सांभाळूया. ओंजळीत जितकं येईल तेवढं भरूया आणि त्याचं समर स्मरण ठेवूया. एवढं बोलून मी माझ्या वाणीला विराम देते. जय फुले, जय सावित्री, जय शाहू, जय भीम.